Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
घनकचरा डेपो वायू प्रदूषणाचा विळख्यात-शहरात धूळ फवारणी व औषध फवारणी केली जात नसल्याने नागरिकांची नाराजी. नवापूर नगर परिषद अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनासाठी कोट्यवधी रुपये खर्च केला जात असताना ठेकेदाराकडून बनावट कामे करून फक्त बिले काढून घेण्याचा आरोप केला जात आहे. नवापूर नगर परिषद हद्दीतील परिसरातून ओला व सुका कचरा गोळा करून त्याचे विलगी न करता सर्रासपणे एकत्रित घनकचरा डेपोमध्ये फेकला जात आहे. ठेकेदाराने आपला वेळ व पैसा वाचविण्याच्या प्रयत्नात डेपोमधील कचरा जाळून पर्यावरणाचे मोठे नुकसान करत असल्याचे लोकांचे म्हणणे आहे. घनकचरा डेपोमध्ये घातक प्लास्टिक, मेलेली जनावरे उघड्यावर फेकले जात आहेत. कचरा जळताना मेलेली जनावरेही जळत असल्याने वायू प्रदूषणासोबत आरोग्यास धोका उद्भवणारी दुर्गंधी पसरत असून शेजारीच एम I D C औद्योगिक वसाहत असल्याने अनेक मजूर रात्रंदिवस काम करत असतात, त्यांना श्वास घेण्यास त्रास जाणवू लागला असल्याचेही उघड झाले आहे. घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराकडून शहरातील मुख्य रस्त्यावर साफसफाई करून शहरातील नगर परिषदेत सर्वाधिक कर भरणाऱ्या उच्चभ्रू कॉलनीमध्ये आठ आठ दिवस साफसफाई करत नसून कचरा घेण्यासाठी आठ दिवसातून एकच वेळ घंटागाडी पाठविण्यात येत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. ठेकेदाराकडून शहरात कोणत्याच भागात धूळ फवारणी किंवा औषध फवारणी होत नसल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. नगर परिषद कार्यालयातून याबाबत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता उत्तर देण्यास टाळाटाळ केली गेल्याने ठेकेदारांनी नगर परिषद विभागीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने निधी हडपला जात आहे असा आरोपही होत आहे. घनकचरा व्यवस्थापनच नसल्या कारणाने डेपोमध्ये खत निर्मिती प्रकल्पाचे कोट्यवधी रुपये किमतीच्या मशिनरी साहित्य धूळ खात पडले असून अनेक किमती साहित्य चोरीला गेल्याने शासकीय मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यासंबंधी संपूर्ण नगर परिषद कार्यालय आणि ठेकेदाराची सखोल उच्चस्तरीय चौकशी करून जिल्हाधिकारी यांनी ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी करण्यात येत आहे. मी पाच वर्ष नगरसेवक होतो. दोन वर्ष अडीच वर्षापासून नगर परिषदेवर प्रशासक म्हणून मुख्याधिकारी कार्यरत आहे. या कार्यकाळात शहरात नालेसफाई, धूळ फवारणी, औषध फवारणी केली जात नसल्याने आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून मच्छरांचा उपद्रव वाढला असून घनकचरा व्यवस्थापन पूर्णपणे निष्क्रिय ठरले असल्याचे माजी नगरसेवक खलील खाटीक यांनी सांगितले.
एम I D three में हम प्रदीप कुमार चौहान बोल रहे हैं। हमारे यहाँ जो कचरा जलते हैं उसमें हम लोग को रूम पर रहने में परेशानी होती है, बदबू मारता है, सांस लिया नहीं जाता है ढंग से, इससे बहुत तकलीफ होता है। कचरा भी फेंका जाता है, जानवर मरे हुए भी आ जाते हैं, कोई ले आके फेंक देता है, रोड आता है, इससे तकलीफ होती है।
नगरसेवक खलील खाटीक की जे दोन हजार सतरापासून इथे नगरसेवक होतो.
मी जेव्हापासून नगरसेवक बनलेलो आहे, मी बघितलेलं आहे नाल्यामध्ये जी घाण आहे, जो कचरा साचलेला आहे, त्याच्यामुळे जे दा डासांचा जे उद्रेक वाढत आहे, लोकांना जे आजारपणा होत आहे. नगरपालिकांनी कधीही नाल्यामध्ये दवा फवारणी केलेली नाही, कचरा साफ केलेला नाही. आम्ही वारंवार विनंती केलेली आहे, परंतु कोणत्याही प्रकारची काही कारवाई झालेली नाही. तसंच नवापूर शहरामध्ये जे रस्ते आहे, रस्त्याचे बी तीन तेरा वाजलेले आहे. सर्व रस्त्यामध्ये धूळ पसरलेली आहे, साफसफाई होत नाही आणि जे असे अनेक मुद्दे आहेत जे नगरपालिका लक्ष देत नाही आहे. माझी विनंती आहे का जे रस्त्यांवर जे धूळ पडलेली आहे, जी नाल्यामध्ये जे कचरा साचलेला आहे, त्याला त्वरित साफसफाई करण्यात यावे अशी मी विनंती करते आपल्या चॅनलमार्फत.